कशासाठी हा सगळा तुम्ही घोळ घालता पण याच्या मागे मी जे माझ्या डोक्याचं एक आहे पटतो की नाही बघा हे यांचं सध्या जे काय चालू आहे म्हणजे आधी आप आपल्याला सुद्धा वाटलं होत कारण तेव्हा काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम होत ते हटवण्यासाठी शिवसेनेने पाठिंबा दिला आणि तेव्हा यांनी घोषणा दिली होती एक निशान एक प्रधान एक विधान बरोबर आहे देश एक असला पाहिजे संविधान एक असला पाहिजे निशाण सुद्धा एकच तो आपला तिरंगा असला पाहिजे भाजपचं भांडी पुसायचं फडक असता का ते फडकं म्हणजे आमचा राष्ट्रध्वज नाहीये पण ते सगळं चाललंय एक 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 त्याच्यानंतर आता नवीन एक तुम्हाला काढलं वन नेशन वन इलेक्शन म्हणजे हळुवारपणाने हे सगळं काही एक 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 करत हिंदी हिंदू हिंदुस्तान हिंदू आणि हिंदुस्तान मान्य आहे पण हिंदीची सक्ती आम्हाला मान्य नाही तुम्ही कितीही कमी त्या करा हिंदीची सक्ती तुमचे सात पिढ्या उतरल्या तरी आम्ही लावू देत नाही मग एक फेक नरेटिव्ह पसरवायचं हे उद्धव ठाकरेच्याच काळातलं उद्धव ठाकरेच्याच काळातलं अरे उद्धव ठाकरे एवढं काम करत होता मग बघ कशाला कर गद्दारी करून ताने बोंबरलात तेव्हा पण मी अभिमानाने सांगेन माझ्या मंत्रिमंडळातले सहकारी इकडे बसले जितेंद्र आवाड आहेत आणखीन कोणी असतील मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मी मराठीची सक्ती केली होती आणि केलीच याचा मला अभिमान आहे काय केलं त्याच तुम्ही मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करावी लागते लागली का करावी लागली कोण आहेत आमच्या मराठीचे दुश्मन कोण आहेत पण महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती केल्यानंतर सुद्धा काही लोक कोर्टामध्ये गेले ती गुंडगिरी नाही होत पण आत्ता कोणतरी तो भेडिया बिड काय भेडिया असं न ही यांची सगळी पिलावळ आहे आणि राज्य करा आपण ज्या काही गोष्टी केल्या होत्या हे म्हणतात म्हणे शिवसेनेने आजपर्यंत काय केलं शिवसेना म्हणजे आता राज मी तुला माझ्या सोबतच घेतो कारण आपण तेव्हा एकत्रच होतो आता सुद्धा पुढे एकत्र चाललेलो <laughs> त्याच्यामुळे आपलं सगळं तेव्हाच म्हणतोय आपला एवढ्या वर्षाचा कालखंड मराठी माणूस म्हणे मुंबई बाहेर नेला मराठी माणूस आम्ही मुंबई बाहेर नेला असं जर का तुम्हाला वाटत असेल तर चौदा सालानंतर तुम्ही मुंबई आणि महाराष्ट्राचे जे काही लचके तोडले मुंबईतून सगळे उद्योगधंदे महाराष्ट्रातून उद्योगधंदे सगळे पळवले आर्थिक केंद्र गेलं व्यापार गेला मोठमोठी ऑफिसेस गेली आपल्याकडे येणारे उद्योगधंदे जे आपल्या काळात येत होते ते कुठे गेले मग काय तेवढाच हिंदुस्थान किंवा तेवढाच सगळे हिंदू आहेत एवढे हिंदू आहेत आम्ही सगळं करत होतो केलं होत पण तुम्ही पहिल्या प्रथम गद्दारी आमच्यात गद्दारी करवलीत आणि तुम्ही आमचं सरकार पाडलं ह्याचं कारण तुमचे जे मालक तिकडे बसलेले दोन जण दोन व्यापारी त्यांचे बूट चाटण्यासाठी तुम्ही हे सगळं करता हे इतक्या वर्षाचं सगळं सहन करत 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 आपण आलो आपल्या डोळ्यात एखाद सगळे लसके तोडले जात आहेत आपल्या दोघांनाही भांडवलं जातंय आणि नतरद्रष्ट आपल्या डोक्यावरती बसतायत किती काळ सहन करायचंय प्रत्येक वेळेला काही झालं की भांडाभांडी लावायची आता सुद्धा तेच होणार म्हणजे आम्ही एकत्र येणार आल्यानंतर निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का सत्ताप्राप्ती काही जण म्हणतात की म मराठीचा नाही मग महापालिकेचा आहे अरे नुसता महापालिकेचं नाही तर आमच्या महाराष्ट्राचा आहे आम्ही महाराष्ट्रात सुद्धा काबीज करू आज तर निवडणुका नाही आहेत आमची सत्ता सत्तेवरती जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं अरे सत्ता काय सत्ता येते आणि सत्ता जाते पण आपली ताकद ही आपल्या एकजुटीमध्ये असली पाहिजे वेळेला संकट आलं की आपण सगळे मराठी एकवटतो आणि संकट गेलं की आपणच एकमेकांमध्ये भांडायला लागतो आता नको हा नतरदृष्ट पण आता करायचा नाहीये अजिबात करायचं नाहीये कारण गेल्या विधानसभेत त्यांनी जे काही केलं बटेंगे तो कटेंगे आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू हिंदू मुसलमानांमध्ये करताय हिंदू मुसलमान तर केलंच पण त्यांनी खास करून केलं के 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 ते मराठ मराठी तर मध्ये केलं म्हणजे यांची नीती आहे ती अशीच आहे जे गुजरातमध्ये त्यांनी केलं गुजरात मध्ये गेल्याच्या गेल्या निवडणुकीत एक असा माहोल होता मला वाटतं मोदी तेव्हा वा त्यांच्या नंतर असेल माहिती मला लक्षात नाही वातावरण असं पेटलं होतं गुजरात मध्ये की बस आता पटेल यांना अपटेल पण त्यांनी काय केलं बरोबर पटेलानं भडकवलं पटेलानं वेगळं केलं आणि पटेल तर सगळं एकत्र केलं हरियाणामध्ये पण तेच केलं जाट लोकांना भडकवलं जाट लोक एकत्र झाले त्यानं वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली महाराष्ट्रामध्ये तेच केलं मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील झाले एकत्र मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले आणि आपण त्यांच्या पालख्या व्हायच्या नुसते पालख्यांचे भय होणार की तुम्ही कधीतरी आपल्या माय मराठीला पालखीमध्ये सन्मानाने बसवणार आहात बस झालं आता यांची जोखड फेकून दिली पाहिजे एकमेकामध्ये भांडून त्यांचे जे काही डाव आहेत ते करत असतात मी पेपरमध्ये बघितलं काल बघितलं आज बघितलं आमचे पंतप्रधान जगभर फिरतायत काय तो मोठा पट्टा घातलाय स्टार ऑफ घाना कुठ्याला घाना देश इकडे घाण गान, आणि तिकडे घाना स्टार ऑफ घाना पण एका बाजूला मोरींचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला माझ्या महाराष्ट्रामधला शेतकरी कर्जबाजारी झालाय त्याला बैल सुद्धा पोसत नाही बैल मिळत नाही म्हणून त्या नांगराचं जोखड घेऊन तो शेती करतोय मग एका बाजूला हा शेतकरी त्याच्या खांद्यावरती गळ्यामध्ये ते नांगराचं जोखड आहे आणि तिकडे आमचे पंतप्रधान स्टार ऑफ घाना लाज वाटली पाहिजे लाज खरोखर लाज वाटली पाहिजे आणि आजच पेपरमध्ये बातमी आले दोन बातम्या आल्या की लाडक्या बहिणीचं आता बंद नव्याने नोंदणी होणार नाही बसा बोंबल्यात आता आणि त्याहीपेक्षा सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त कर्जबाजारी शेतकरी कुठे असतील तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत महाराष्ट्र आता थांबणार नाही कर्ज काढतच राहणार आणि ही यांची जी काही खेळी आहे आपापसात आप भांडवायचं मी एक साधी गोष्ट केली होती जितेंद्र तुम्हाला माहिती असेल आपण तिकडे चौपाटीला जिकडे बिर्ला काय आहे मराठी रंगभूमीचं दालन मराठी रंगभूमीचा इतिहास सांगणारं दालन त्याची निर्मिती करण्याचे सगळे आदेश वगैरे राज्यात सगळं झालं आराखडा मंजूर केला मी आणि दोन तीन महिन्यापूर्वी बातमी आली की तो आराखडा यांनी केराच्या टोपलीत टाकला ती जागा यांच्या मालकाच्या मित्राच्या घशात टाकतात हा तुम मराठीचा तुमचा अभिमान मराठी भाषा भवनाची त्याचं भूमिपूजन मी केलं होतं माझ्या सोबत अजित पवार होते उपमुख्यमंत्री कुठे गेलं मराठी भाषा भवन कुठे गेलं मराठी भूमीचं रंगभूमीचं दालन का तुम्ही आमची मराठी मारतात का तुम्ही आमच्यावरती सक्ती करत आहात अनेकदा सांगितलं की आम्ही कोणत्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत पण जर आमच्यावरती सक्ती करण्याचा प्रयत्न केला तर आमची शक्ती काय ती एकदा तुम्हाला अशीही दाखवू की पुन्हा तुम्ही कधी डोक्यावर नाही काढणार पुन्हा डोक्यावर काढणार या सगळ्या गोष्टींकडे आपण आज एकत्र आलेलो आहोत पुन्हा आपल्यामध्ये काडे घालण्याचे उद्योग होतील कारण त्यांचा धंदाच तो आहे एकतर कुठे मी नेहमी सांगतो कोणाच्याही लग्नामध्ये भाजपवाल्यानं बोलवू नका येथील मस्त श्रीखंड बासुंदी पोळ्या बिळ्या खातील आणि त्याला नवराबाईकोत भांडण लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जातील बरं एवढं केलं तरी बरं नाहीतर त्या पौर्णिस पळून घेऊन जातील कारण ह्यांचं स्वतःच असं काहीच नाहीये कोणत्याही लढ्यामध्ये कधी भाजपा नव्हता अगदी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सुद्धा भाजप हा सगळ्यात शेवटी आला आणि सत्ताहूनची निवडणूक झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा बाहेर पडला हे हे जनसंघ तेव्हा त्यांचा जो राजकीय नाव होतं जनसंघ यांच्याकडनं आम्ही देशाभिमान शिकायचा यांच्याकडनं आम्ही महाराष्ट्राचा अभिमान शिकायचा आणि आम्ही आपापसात भांडून ह्यांना सगळं काही बहाल करून टाकायचं या सगळं विकून टाका सगळ्या सत्या नाश करून टाका अरे आपली मुंबईच्या शिंदड्या उडवल्या जात आहेत आखी मुंबई कोणाच्या कशात घालतायत बघत बसायचं सगळं म्हणजे आज सगळ्यात जास्त जर कोणी जमिनीचा मालक मुंबईमध्ये असेल तो यांच्या मालकाचा मित्र आहे अदानी कोणाची जागा कोणी रक्त सांडलं कोणी रक्त सांडलं कोणी ते हौतात्मा स्मारकाला वंदन करताना सुद्धा आपल्याला लाज वाटली पाहिजे अरे त्यांनी तर रक्त सांडलं बलिदान केलं पण त्यांनी रक्त सांडून मिळून गेलेली मुंबई जर का आपण राखू शकणार नसू तर आपल्याला लाज वाटली पाहिजे शरम वाटलं पाहिजे म्हणून त्या रक्ताची शपथ घेऊन मुंबई आणि मराठीच्या रक्षणासाठी आपल्याला उभं राहायला पाहिजे ठीक आहे असतील होते मत पटली होती पटले नसतील पण याच्या पुढे मराठी आणि महाराष्ट्र महाराष्ट्र धर्माचं रक्षण करणं आमचा हनुमान चालिसाला विरोध नाहीये पण मारुती स्तोत्रामध्ये का आम्हाला काय विसरायला होताय मारुती स्तोत्र आहे ना भीमरूपी महादूत आमचा जय श्रीरामला विरोध नाहीये पण भेटल्या म्हटल्यानंतर राम राम हे म्हणणारे आम्हीच मराठी आम्हीच मराठी हे तुम्ही आता जय श्रीरामची घोषणा द्यायला लागलात पण जय जय रघुवीर समर्थ सांगणारे समर्थ रामदास त्यावेळेला आमचे होऊन गेले त्यांनी आम्हाला पहिल्यांदा रामाची भक्ती शिकवली त्याच्यामुळे यांचा काही या आगा नाही पिछा नाही राजकारणातले हे व्यापारी आहेत वापरा आणि फेका तो एक गद्दार काल एक बोललाय जय गुजरात किती लाचारी करायची म्हणजे तो पुष्प पिक्चर पाहिलेत तुम्ही सगळ्यांनी दाढीवर ना हात फिरवून झोकेगा नाही साला तसे हे गद्दार म्हणतात उठे गा नाही साला तुझबी बोलो उठे काही नाही अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं म्हणजे विचार मी म्हणतोय अरे विचार वगैरे मी म्हणतोय हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध न करणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पायक असू शकेल आपला मालक आलाव म्हणून त्याच्यासमोर जय गुजरात म्हणणारा आपल्या बाळासाहेबांच्या विचाराचा पायक असू शकेल मग आता जे मला वाटतं कुठल्या एबीपीचा होता ना उघडा डोळे बघा नीट डोळे उघडलेत कारण आत्ता जर का डोळे उघडले नाही तर पुन्हा कधी उघडण्याची वेळ येणार नाही कायमचे मिटून जातील आत्ताच डोळे उघडा आत्ताच जागे व्हा आणि आत्ता आलेली जाग जर का जाणार असेल तर मग मात्र स्वतःला मराठी आईची मुलं म्हणू नका अजिबात म्हणू नका आणि शिवसेना प्रमुखांनी जे काही शिकवलं एक तर कोणावर अन्याय करू नका पण तुमच्या अंगावर जर का कोणी हात उगारला तो तो हात जागेवरती ठेवू नका देवेंद्र फडणवीस भाषिक गुंडगिरी सहन करणार नाही तुम्ही म्हणता आहात मला एक मराठी माणूस असा दाखवा की जो आपल्या देशात इतर राज्यामध्ये जाऊन गुंडगिरी करू शकतो हिंमत आहे त्याची एक मराठी माणूस दाखवा पण तुमचे सगळे चेले चपाटे उठतायत कोणावर आरोप करतायत तमाशे करतायत अरे कोणताही मराठी माणूस किंवा कोणत्याही भाषिक इतर प्रांतीय भाषेत तिकडे गेला राज्यात गेला आणि दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर उभा शिरून टाकतील तिथली लोक बंगालमध्ये जाऊन बघा तामिळनाडू मध्ये आजची उद्योगनगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल ऐकाउंट प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा